नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील ऐतिहासिक नगर परिषद तळेगाव दाभाडे नूतन इमारतीच्या चौथ्या मजल्यावर आग लागली होती. ही घटना माहीत होताच तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विजयकुमार सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमन बंबांनी वेळीच धाव घेऊन ही आग इथं विझवण्यात आलेली आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या प्रयत्नामधनं टोलेजंग इमारत या ठिकाणी उभी करण्यात आलेली आहे. तर सामाजिक कार्यकर्ते आणि मावळ वन्यजीव रक्षकचे संस्थापक आहेत निलेश गराडे, काय सांगाल? प्रत्यक्षदर्शी तुम्ही इथं धावून आलात, आगीची घटना आणि कधी विझवण्यात आली?
काय नाही, आग थोड्याच प्रमाणात लागली होती, फक्त कवा काचेच्या ह्याच्यावरती कागद सेफ्टी म्हणजे काय होऊ नये म्हणून कागद टाकला होता, कागदाला आग लागल्यामुळे ती हे झालं. वेल्डिंगचं काम चालू असताना एक स्पॉट उडल्यामुळे तो वनवा लागला होता. नॉर्मल वरती काय असं नुकसान काय झालेलं नाही होतं, काच फुटलेली आणि तो जो प्लॅस्टिक कागद तो जळाल्यामुळे धूर जास्त आलेला आहे. आणि तळेगाव दाभाडे नगर परिषद अग्निशामकनी आग लवकर विझवलेली.
बरं, या ठिकाणी बरं, घटनास्थळी काही तळेगाव दाभाडे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनावर वगैरे कुणी कुणी भेटी दिल्या काय?
घटनास्थळी सगळं आलेले, पोलीस डिपार्टमेंट आले, ट्रॅफिकवाले आलेले आहेत, नगर परिषद सर्व कर्मचारी इथं आलेले आहेत. एम I D सीची फायर गाडी पण आली, तळेगावची फायरची गाडी पण आलेली आहे. आणि
बरं, वेळीत वेळेमध्ये आग आटोक्यात आणल्यामुळे पुढील अनर्थ टळला, काय सांगाल?
हो, पुढे अनर्थ टळला म्हणजे काही जास्त अजून आतमध्ये का अंडर कंस्ट्रक्शन काम चालू आहे, पण ज्या ठिकाणी काम चालू त्या ठिकाणी नाही, मोकळ्याच फ्लो फ्लोअरला आग लागली होती.
बरं, तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या सतर्कतेमुळे या ठिकाणी जी काही नूतन इमारत होती या इमारतीच्या आग लागली होती. या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर, एक मिनिट सर, तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनावर साहेब यांनी या ठिकाणी धाव घेतलेली आहे आणि ही आग आटोक्यात आणलेली आहे. मावळ तालुक्यामध्ये एक खळबळ उडाली की जी नूतन इमारत आहे या नूतन इमारतीला आग लागलेली आहे. तर फायरची जी काही व्यवस्था आहे या इमारतीमध्ये शंभर टक्के केलेली आहे, पण वेल्डिंगच्या स्पॉटमुळं जे काही प्लास्टिक कागद आहे ते ते जळत असल्यामुळे पण वेळीच या ठिकाणी आग आटोक्यात आणलेली आहे. आणि मावळ तालुक्यामध्ये आता एप्रिल साधारण फेब्रुवारी मार्च एप्रिल या दरम्यान जे वनवे लागले जातात आणि या वनव्यामुळे मावळ तालुक्यातले जे डोंगर आहेत ते ओसाड होतात आणि वन्यजीव आणि वनाचंही नुकसान होतंय. याबद्दल काय सांगाल की आता जे काही वनक्षेत्राच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात जे काही डोंगर आहेत वनक्षेत्राचे ते जळून काळपट झालेले आहेत, याबद्दल काय सांगाल, काय आव्हान?
आता फॉ फॉरेस्ट डिपार्टमेंट त्यासाठी जाळपट्टे काढले गेले पाहिजेत.
फ- जे पर्यटक फिरतात किंवा काय करतात त्यांनी वनवे लावू नये. कोणी अं, नशा करणारे सिगरेट ओढण्यासाठी काय काय करतात, काही आदिवासी कुटुंब परत अं, गवत येण्यासाठी वनवा लावला जातो, तर वनवा कुणीही लावू नये ही सर्वांना विनंती आहे. आणि अं, जे पर्यटक नशा बिशा करतात त्यांना तिथं पार्ट्या वगैरे करायला बंदी ठेवावी. बंदी आहेच ऑलरेडी, कोणी काय करू नये त्याप्रमाणे.
तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेची नूतन इमारत ही एक तालुक्यामध्ये एक देखणी आणि आगळी वेगळी इमारत आहे. या इमारतीचं काम नव्याण्णव किती टक्के काम पूर्ण झाले?
नव्याण्णव ऐंशी.
तर या ठिकाणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ममता राठोड मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल की तळेगाव दाभाडे नगर परिषदेची जी नूतन इमारत इमारत आहे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे, बरंचसं काम पूर्ण झालेले, आग लागल्याची घटना जेव्हा तालुकाभर झाली तेव्हा सगळीकडे एक भीतीचं वातावरण झाले की नेमकं आग कशी लागली, काय सांगाल?
अ, या ठिकाणी जी आर सी पाईप अ, जे आहे त्याच्यामध्ये जो आपण स्टील पाईप टाकतो त्याचं वेल्डिंगचं काम चालू होतं आणि जी आर सी पाईप हे फ्लेमेबल असल्यामुळे त्याला अ, ठिणगी लागून आग लागली होती, पण अ, विहित मुदतीत अग्निशमन दल पोहोचून आग आटोक्यात आणलेली आहे. कुठलीही जीवितहानी इथे झालेली नाहीये.
बरं, नुकसान किती झालेले काय?
आता ते तर अ, सांगू शकत नाही आता सध्या तरी.
तर या इमारतीची आग वेळीच आटोक्यात आणलेली आहे. तर उन्हाळा आला की आगीच्या घटनेमध्ये वाढ होत असते. तर आपण जर गावी जात असाल तर आपलं गॅसचं सिलेंडर जे रेग्युलेटर ते तुम्ही बंद करा. ज्या ठिकाणी तुमची जुनी वायरिंग असेल ज्यामुळं स्पार्क कधी होत असेल तर ते तुम्ही बदला, कारण आगीच्या घटने घटनेमुळं लाखोचं नुकसान होतं, जीवितहानी पण होती. असं होऊ नये यासाठी सुजाण नागरिकांनी आगीच्या घटना होणार नाहीत याकडे लक्ष द्यावं. ज्वलनशील पदार्थ घरामध्ये ठेवू नये. आणि आपण बरेचसे व्हिडिओ पाहत असाल की मोबाईल आपण गॅस समोर नेल्यानंतर भडक्या झाल्याची भडका होतो आणि त्यामधनं आगीच्या घटना होतात. तर या ठिकाणी आपण सावधानता बाळगली पाहिजे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
उधर का केमिकल गिमिकल हटा दे, उसका सिलेंडर है ना.